सर्व अच्युतगोत्री बांधवांना सादर दंडवत प्रणाम. धर्मगप्पा With धनंजय या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो. दिनांक 12 फेब्रुवारी सायंकाळी रात्री 8 वाजता श्री क्षेत्र जाळीचादेव यात्रेनिमित्त रथ निघणार आहे आणि मग त्या रथासाठी ही सगळं मागं तुम्हाला तयारी दिसते ती सुरू आहे. मागच्या वर्षी मी सर्वांना आवाहन केलं होतं की प्रत्येकजणी जो रथयात्रेला येणार आहे, यात्रेच्या दिवशी येणार आहे, यात्रेच्या रथाच्या वेळेला असणार आहे, त्या सर्वांनी आपापल्याला जेवढं शक्य होईल तेवढी 1 किलो, 2 किलो, 5 किलो फुलं घेऊन यायची आहे. कोणत्याही प्रकारचे फुलं आणा. प्रत्येकाने फुलं घेऊन आल्यानंतर इथे फुलांची उधळण करूया आपण. मागच्या वर्षी आवाहन केलं होतं, अनेकांचे फोन आले का किती किलो आणू. तुम्हाला जेवढं शक्य होत असेल तेवढे फुलं आणा. परमेश्वराच्या पवित्र झालेल्या स्थानाच्या विशेषांवरती उधळण करूया, मूर्तीवरती उधळण करूया, परमेश्वराच्या भक्तांवरती उधळण करूया. सर्वांनी ज्यांना शक्य असेल प्रयत्नच करा. सर्वांनी फुलं आपापल्या यथास्थितीने घेऊन यायचे आहे. दंडवत प्रणाम.